नमस्कार, मी सचिन वळकुंडे. आपले तालुक्याच्या सामाजिक, राजकीय आणि भौगोलिक घडामोडी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज आपण पाहणार आहोत Baramati तालुक्याच्या मॅप आणि त्याचप्रकारे त्या लगततील लगतचे तालुके व Baramati तालुक्याचे पोलिंग स्टेशन.
हा आहे Baramati तालुक्याचा मॅप. त्याच्या लगत आहे वरच्या साईडला दौंड तालुका, इकडे इंदापूर तालुका, त्याचप्रकारे खाली आहे सातारा जिल्हा पूर्ण. त्यानंतर या साईडला आहे पुरंदर तालुका. असा पूर्णपणे Baramatiचा मॅप. Baramatiचे पोलिंग स्टेशन: वडाणे, सुपा राजवाड, बोरकरवाडी, सुपा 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 खोपवाडी, दंडवाडी, नारोळी, कोरळी, देऊळगाव रसाळ, शिरसुफळ, साबळेवाडी, पारवाडी, निंबोडी, गडीखेल, जराडवाडी, कारखेल, उंडवडी सुपे, काराठी, सुपा पानसरेवाडी, सुपा कुदळवाडी, काळखेरवाडी, भोंडवेवाडी, कोतुळवाडी, आंबी खुर्द, आंबी बुद्रुक, सुपा चांदगोडवाडी, बाबुर्डी, जळगाव सुपे, उंडवडी, गोजू गोजूबावी, कटफळ, बऱ्हाणपूर, अंजनगाव, फोंडगाव, लोणी भापकर, तरडोली, मोरगाव, मुर्टी, मासाळवाडी, पळशीवाडी, साईबाचीवाडी, करावागज, तांदूळवाडी, वंजारवाडी, रुई, जळोची, Baramati नगर परिषद. त्याचप्रकारे पुन्हा Baramati नगर परिषद, तसेच मेढत, जळगाव, डाकणे, मुडाळे, कानडवाडी, मुराळवाडी, मोढवे, कारंजे चौधरवाडी, चोपडज, ढाकाळे, मोरगाव खुर्द, गुणवडी, पिंपळी, काटेवाडी, ढेकळवाडी, झारगवाडी, झारगडवाडी, डोर्लेवाडी, मळद, माळेगाव बुद्रुक, माळेगाव बेंगुर्ले वस्ती, पंधरे, पंधरे शिवपुरी, सांगोबाचीवाडी, कोराळे बुद्रुक, वडगाव निंबाळकर, होळ, सस्तेवाडी, करंजे देऊळवाडी, करंजे, खंडोबाचीवाडी, गडदरवाडी, होळ, थोपटेवाडी, कुर्णेवाडी, मानप्पावाडी, धुमाळवाडी, अहिल्यानगर, माळेगाव येळेवस्ती, सोनगाव, निरावागज, खांडज, शिरवली, शिरष्णे, पंधरे, निंबूत, वाघळवाडी, वाणेवाडी, मुरुम, कोराळे, लाटे, माळवाडी, कांबळेश्वर, सांगवी. त्याचप्रकारे मेखळी, मेखळी, बरकरवाडी.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.